आता यावर्षी let's hope की we get the best serial, we get the best जोडी. नवीन कलाकारांचं काम पोचावं म्हणून त्यांना अवॉर्ड्स दिले तर अ, जास्त छान राहील असं मला वाटतं. काही काही बाबतीत पर्टिक्युलर मेटिक्युलस वर्क लागतं तसं स्टार प्रवाहाचं आहे.
Welcome on Tellychakkar Regional ना.
Thank you Tellychakkar Regional, I am glad to be with you.
Okay, पहिला मला विचारायचं, तुझं कित केवढा अं, नाता आहे स्टार पुरस्कार परिवार बरोबर?
माझं
हा, आणि कितवा इव्हेंट तू अटेंड करतेस?
माझं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी मला सर्वोत्कृष्ट मुलगी आणि सर्वोत्कृष्ट भावंड हे अवॉर्ड्स मिळाले आहेत. आता यावर्षी let's hope की we get the best serial, we get the best जोडी, जेवढं मिळते तेवढं.
सिरियल आणि किरदार बरोबर.
माझ्या सिरियलचं नाव आहे Lakshmichya Pavalani आणि त्यामध्ये मी कला अद्वैत चांदेकर नावाचं कॅरेक्टर प्ले करते. सो फार प्रेक्षकांनी खूप खूप प्रेम दिलंय. I think तोच खरा मोठा पुरस्कार आहे आणि स्टार प्रवाहाची टीम पण खूप खूप खुश आहे आमच्याबरोबर. आम्ही खूप, मी तर खूपच खुश आहे स्टार प्रवाहाबरोबर काम करून. अं, माझं हे दुसरंच वर्ष आहे, बट सो फार पाच वर्ष झाली आहेत स्टार प्रवाहाला, हे पण आत्ता कळलं मला. आणि त्या रेटनी ते ग्रो करतायत, हे जे नवीन ट्रान्सफॉर्मेशन आहे त्यांच्यातलं ते खूपच कमेंडेबल आहे आणि खूप फास्ट आहे आणि खूप रॅपिड आहे आणि I am glad to be a part of this channel which is transforming like crazy.
As a कलाकार तू अवॉर्ड ह्याला कशी घेतेस? मोटिवेशन, रेकग्निशन की acknowledgement?
It's an acknowledgement first of all. पण मला असं वाटतं की माझा नाही म्हणलं तरी ही तिसरी मालिका आहे. अं, कुठल्याही चॅनलची असली तरी मराठीतली तिसरी मालिका आहे. हम्म, मला वाटतं नवीन नवोदित कलाकारांना, नवीन नवीन प्रेक्ष म्हणजे लोकांना पर्यंत त्यांचं नवीन कलाकारांचं काम पोचावं म्हणून त्यांना अवॉर्ड्स दिले तर अ, जास्त छान राहील असं मला वाटतं, कारण प्रेक्षक आम्हाला पोचपावती देतातच आणि sort of, I mean
Senior now. Three serials आपले काय, which one was your favourite and which role was your favourite?
honestly I like what I am working with. असं कधीच नाही होत. अ, आधीच्या दोन शोज मी दुसऱ्या चॅनल बरोबर केले का आणि हे माझं पहिलंच शो आहे हा स्टार प्रवाह बरोबर आणि so far I am really thoroughly enjoying the process. It's it's fun. खूप मज्जा येते स्टार प्रवाहाबरोबर काम करताना, कारण जसं काही काही बाबतीत पर्टिक्युलर मेटिक्युलस वर्क लागतं तसं स्टार प्रवाहाचं आहे आणि इथे खूप काय काय करायला मिळतं, खूप मज्जा करायला मिळते जी रिअल लाईफमध्ये करायला मिळत नाही. So I am kind of happy with it.
फॅन्सला काय बोलायचं तुला टेलीचक्कर?
तुम्ही अं, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला खूप खूप प्रेम दिलं आणि अ, कलाला, अद्वैतला खूप खूप प्रेम दिलंय.
पहिला मला विचारायचं, तुझं कित केवढा अं, नाता आहे स्टार पुरस्कार परिवार
अगदी आमची जोडी सगळ्यांना तुम्हाला खूप आवडते, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि असंच तुम्हाला आम्ही रोज हसवत राहू, रोज तुमच्या आयुष्यात तुमचा भा आयुष्याचा भाग होत राहू याची मी तुम्हाला इकडनं खात्री देते. Thank you so much. नमस्कार, मी isha keskar आणि तुम्ही मला बघत आहात Tellychakkar रिजनलवर. Thank you.